दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. देवेंद्र फडणवीस लिफ्टची वाट पाहत असतानाच उद्धव ठाकरे मिलिंद नार्वेकरांसह तेथे पोहोचले होते. दरम्यान यावेळी लिफ्ट आली असता त्यात भाजप नेते प्रवीण दरेकरांना पाहिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आधी यांना बाहेर काढा असं म्हटलं. त्यावर प्रवीण दरेकर यांनीही त्यांना उत्तर दिलं. नेमकं काय झालं याबद्दल प्रवीण दरेकर यांनी स्वतःच सांगितलंय. ते विधान भवनाबाहेर प्रसारमाध्यमांशी बोलत होते. उद्धव ठाकरेंसह झालेल्या भेटीबद्दल सांगताना प्रवीण दरेकर यांनी राजकारणात आपण कायमचे शत्रू नसतो असं सांगितलं. पुढे ते म्हणाले की मी लिफ्टमध्ये असताना उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसही आले, मिलिंद नार्वेकरही तेथे होते. त्यावेळी कोणीतरी तुम्ही एकत्रित आहात हे पाहून बरं वाटत असं सांगितलं. त्यावर उद्धव ठाकरे यांनी याला आधी बाहेर काढा असं सांगितलं. तर मी म्हणालो तुमचं अजून समाधान झालं नाही, माझी बाहेर जायची तयारी आहे, तुम्ही होता का एकत्र, बोलता तसं करा. पुढे ते म्हणाले की यानंतर हास्यविनोद झाले. आम्ही लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर ते विरोधी आणि आम्ही सत्तेच्या दिशेला गेलो. त्यांची मानसिकता विरोधी पक्षात राहण्याची आहे, सत्तेच्या दिशेला ते आले नाहीत. आमचे दोन वेगळे मार्ग दिसून आले. आज अधिवेशनाचा पहिला दिवस, पहिल्याच दिवशी उद्धव ठाकरे विधानभवनात दाखल झाले होते. दरम्यान यावेळी उद्धव ठाकरे लिफ्टमध्ये जाण्यासाठी आले असता देवेंद्र फडणवीसही तिथे उभे होते. यानंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी लिफ्टसमोर गप्पा मारल्या. यानंतर त्यांनी तळमजला ते तिसऱ्या माळ्यापर्यंत एकत्र प्रवास केला. प्रसार माध्यमांनी उद्धव ठाकरे यांना भेटीबद्दल विचारलं असता त्यांनी लिफ्टच्या बाहेर असणाऱ्यांनी विचार करावा असं सूचक विधान केलं. तसंच डोळा का मारला असं विचारलं असता उद्यापासून गॉगल घालतो असं उपहासात्मकपणे म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.